आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
वाहनचालकांसाठी दिलासा, HSRP लावण्याची अंतिम मुदत 30 जून 2025 पर्यंत वाढवली. महाराष्ट्रातील वाहनचालकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येते आहे. परिवहन विभागाने जुन्या वाहनांसाठी उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी HSRP बसवण्याची अंतिम मुदत 30 जून 2025 पर्यंत वाढवलेली आहे. यापूर्वी ही मुदत 31 मार्च 2025 होती. मात्र अद्याप अनेक वाहनचालकांनी HSRP बसवलं नसल्याने ही मुदत वाढवण्याचा निर्णय घेण्यात येतो आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांसाठी HSRP बंधनकारक आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटमुळे वाहन चोरी रोखण्यास मदत होईल, तसेच वाहतुकीच्या सुरक्षेमध्ये सुधारणा होईल. केंद्र सरकारने HSRP अनिवार्य केल्यानंतर देशभरात याची अंमलबजावणी सुरू झाली असून महाराष्ट्र परिवहन विभागाने यासाठी कडक पावले उचलली आहेत. परिवहन विभागाने सर्व प्रादेशिक आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना यांच्या कार्यक्षेत्रात जनजागृती करण्याच्या सूचना दिल्या आहेत. स्थानिक वाहन वितरक, ऑटोरिक्षा, टॅक्सी, बस आणि ट्रक संघटनांची बैठक घेऊन त्या संदर्भात व्यापक प्रचार करण्यात येणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनी अंतिम क्षणाची वाट न पाहता लवकरात लवकर HSRP बसवावी. HSRP बसवण्यासाठी वाहन मालकांनी अधिकृत सेवा प्रदात्यांकडे, रिपीट, HSRP बसवण्यासाठी वाहन मालकांनी अधिकृत सेवा प्रदात्यांकडे जाऊन त्यांची प्रक्रिया पूर्ण करावी. या संदर्भात अधिक माहिती मिळवण्यासाठी स्थानिक RTO कार्यालय किंवा अधिकृत HSRP पुरवठादारांशी संपर्क साधावा. अंतिम मुदत ओलांडल्यानंतर HSRP नसणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याची आणि होण्याची शक्यता आहे. परिवहन विभागाच्या या निर्णयामुळे वाहन चालकांना दिलासा मिळाला असला तरी मुदत संपण्याच्या आत HSRP बसवणे गरजेचे आहे. त्यामुळे वाहन मालकांनी शक्य तेवढ्या लवकर आपले वाहन नियमानुसार अपडेट करावे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.